जुन्नर तालुक्याचे विद्यमान आमदार शरददादा सोनवणे यांनी काल शिवसेना भवन येथे जाऊन पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या हस्ते शिवबंधन बांधून शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे आणि शरददादांचे कट्टर समर्थक जे की मनसेचे तालुका प्रमुख बडूशेठ गटकळ आपल्या समेत आहेत, आपण त्यांना विचारणार आहोत की बडूशेठ, तुम्ही काल लिस्ट आली, त्या लिस्टमध्ये तर शिवसेनेमध्ये तुमचा प्रवेश आहे असं आलं होतं, परंतु प्रत्यक्षात तुम्ही तिथे दिसला नाही, काय सांगाल?
काल तसं पाहिलं तर मी शरददादा सोनवणे हे शिव शिवबंधन बांधण्यासाठी जाणार होते. मी त्यांना त्यांच्या शुभेच्छा देण्यासाठी मी गेलोच होतो, मी नाही म्हणत नाही, कारण त्यांनी घेतलेला निर्णय हा त्यांचा निर्णय आहे. आम्हाला कोणाला म्हणजे आम्हाला त्यांनी तसं सांगितलं होतं, माहिती दिली होती आणि त्याच्या दोन चार चार पाच दिवसात ज्या घडामोडी घडत होत्या त्यामध्ये निश्चितपणे आम्हाला दुःखच होत होतं. म्हणजे हाही ते खरं बोललं पाहिजे आणि व आपला माणूस हा आज आपला पक्ष सोडून जातोय, निश्चितपणे याच्यामध्ये काहीतरी कारण असणार आहे आणि तसं होतंही. ज्यावेळेस मनसेमध्ये राहूनच त्यांना जर पुढच्या भवितव्य काही वाटत नसेल आणि म्हणून त्यांनी ते शिव शिवसेनेचं प्रवेश स्वीकारायचं ठरवलं, त्यामुळे त्याचा अर्थच असा आहे का भविष्यात निवड निवडणूक झाल्यानंतर, आमदार झाल्यानंतर त्यांना मंत्रिपदाची निश्चितपणे युतीच्या आघाडीमध्ये संधी मिळणार आहे आणि ती संधी मिळाल्यानंतर जुन्नर तालुक्याचं किल्ले शिवनेरीचं नाव उभ्या महाराष्ट्रामध्ये होणार असल्या कारणाने आणि विकास विकासाच्या दृष्टीने मग भले माझं गाव असू द्या, माझा हा पूर्व पट्टा असू द्या, या ठिकाणी काम करत असताना कोणतीही गोष्ट सामान्य माणसाने सांगितल्यानंतर ती त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आजपर्यंत केलं आणि इथून पुढे करणार आहे.
मग माझा प्रश्न तुम्हाला असा आहे की जर समजा तुम्ही आमदार समर्थकच होतात, तुमचं नाव पण लिस्टला होतं, मग तुम्ही शिवसेना भवनला का गेला नाही?
तिथपर्यंत पोहोचता आलं नाही याचा अर्थ असा होता का गाड्या इतक्या होत्या, जवळजवळ हजार अकराशे गाड्यांचा ताफा होता आणि एवढ्या गर्दीमध्ये कोण कुठं कोण कुठं आम्ही तिथपर्यंत पोहोचू शकलो नाही. मी शेवटी खेडला थांबून आमच्या याची मीटिंग झाली आणि त्या मीटिंगमध्ये मी तसं या बाकीच्यांनी आमच्या जिल्हा अध्यक्ष वगैरे यांनी त्या ठिकाणी मीटिंग घेऊन आमचं दादाला शुभेच्छा दिलेल्या आहेत. बाकी आम्हाला तिथपर्यंत जाण्याचा काही प्रश्न झाला नाही आणि जाताही आलं नाही. नाव जरी घेतलं असेल तर दादांना हे आजपर्यंत माहिती आणि इथून पुढे माहितीच आहे का मी कुठेही आणि तेही कुठेही गेले तर ते मी त्यांच्या बरोबरच आहे. ही ही काळ्या दगडावरची रेग आहे, त्यामुळं त्यात काही कुणी असं शंका घेण्याची कारण नाही.
बडूशेठ, कालचा दिवस आहे, कालच्या दिवसामध्ये एका बाजूला शिवसेना भवनच्या व्यासपीठावरती बडूशेठ गटकळचा शिवसेना प्रवेश हे जाहीर केलं आणि दुसऱ्याच दिवशी मनसेचे जिल्हा प्रमुख जे आहेत समीर थिगळे यांनी जो बाईट दिला त्या बाईटमध्ये पण तुम्ही होतात, म्हणजे मग नक्की काय समजायचं, प्रेक्षकांनी काय समजायचं, बंडूशेठ शिवसेनेत जाणार आहेत की मनसेत राहणार आहेत, काय सांगायचं?
काय ना, मी अजूनही तेच सांगतोय की आम्ही मनसेमध्येच आहोत. आम्ही प्रवेश केलेला नाहीये आणि तिथपर्यंत गेलेलो नाहीये. फक्त शरददादांनी जी काय प्रवेश केलेला आहे आणि इथून पुढच्या कालखंडात अजून त्याच्यावर बरंच काय घडणाऱ्या गोष्टी आहेत. विधानसभेला अजून उशीर आहे आणि वेळ आहे. विधानसभेला ज्यावेळेस त्या त्या काय असतील त्या घडामोडी आम्ही त्या त्यावेळेस स्पष्ट करू. परंतु आज मी मनसेमध्येच आहे, परंतु मी निश्चितपणे दादांचा समर्थक आहे. आणि इथून पुढच्या कालखंडामध्ये दादांनी कुठल्याही प्रकारचं या पूर्वपट्ट्यामध्ये काम असताना मला फोन झाल्यानंतर मी ते नियोजन किंवा कुठल्याही गोष्टीचं मी त्यांचं ते पालन करतोय आणि ते करत राहणार. त्यामुळं मला परत परत तुम्ही पक्षाच्या याच्यामध्ये बांधू नका. माझे हात जोडून नम्र विनंती आहे की मनसे मनसे करत राहू नका, कारण मनसे हा पक्ष असा होता, संघटन करत असताना पक्ष स्थापनेपासून त्या संघटनेमध्ये आणि संघटन करत होतो मी, त्या पूर्वीचा विभागाध्यक्ष होतो, नंतर मी संघटक झालो तालुक्याचा, नंतर आज तालुका अध्यक्ष आहे. मला त्याची खंत असं वाटत नाही, कारण त्याचं कारण असं आहे, संघटन करत असताना आमदार जरी आमच्या बरोबर आले होते पण त्यांनाही काही गोष्टींनी कुठल्या गोष्टीने वरिष्ठांनी जर त्यांना याच्यात घेतलं नसेल आणि त्यांच्यावर काही जबाबदारी दिली नसेल तर पक्ष वाढणार कसा? आणि आज जे काही ही जी जुनी लोक आहेत, जी पूर्वीचे पदावर होती, मी त्यांच्याबरोबर काम केलेले. मला काल एक बाईट कळली का त्या बाईटमध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे का आम्ही मनसेमध्येच राहणार. अरे मनसेमध्ये होतेच तुम्ही, मग आज चार साडेचार वर्ष गेले कुठं? मनसे आणि पदाधिकारी याचा अर्थ असा झालेला आहे, मनसेचा पदाधिकारी झाल्यानंतर त्यांनी मस्तपैकी त्या त्या पदाची पाटी लावायची, गाडी घ्यायची आणि त्या गाडीवर पाटी नाव टाकायचं आणि फिरायचं. याला मला मी त्या गोष्टीला विरोध आहे. माझ्या आजही कोणत्या माझ्या गाडीला कोणत्याही नावाची पाटी नव्हती. माझ्या कुठे असं माझा एक पेन फक्त हा सिम्बॉल म्हणून आजही माझ्या खिशाला आहे आणि तो मी <laughs> ठेवलेलाच आहे. आणि दुसरी गोष्ट अशी, समाजाचे काम करत असताना तिथे पक्ष आणि ह्या गोष्टीला मी जास्त महत्व देत नाही. मग ते कोणत्याही पक्षाच्या माध्यमातून काम आणत असेल तर ते करायचं काम आपण करत असतो. त्यामुळे माझे सगळ्याही पक्षाच्या लोकांशी संबंध चांगले आहेत. त्यामुळे मला कोणी जर म्हणत असेल का बाबा तुम्ही मनसे सोडणार, शिवसेनेत जाणार आहे का, हा आणि इतका का मी मोठा नेता नाही किंवा कोणता पुढारी नाही, मी एक सामान्य कार्यकर्ता आहे. आजही मी आवर्जून सांगतो, मी एक एक इतका सामान्य कार्यकर्ता आहे की मी सगळ्या तळागाळातल्या लोकांबरोबर राहणार कार्यकर्ता आहे. त्यामुळे मी माझ्या स्वतःला मी कोणता नेता म्हणत नाही. काही लोकांना त्याचा आनंद होतोय, कुणी प्रवेश केला म्हणून ते बाकीच्या पक्षातले लोक म्हणतायत का ते गेले ते बरं झालं.
आणि आनंद उत्सव साजरा करतायत. अशा नाही नाही आ- कालच्याच एका बाईटमध्ये मला असं कळलं तर ते अशा पद्धतीने बाबा राष्ट्रवादीचं कोणतरी म्हटलं की असं, तर आम्हाला त्याच्यामध्ये काही इंटरेस्ट नाही.
कोण गेले तर कोण गेले तर आनंद साजरा होतोय?
ती माणसं आपली ते ती सगळे आपले कार्यकर्ते म्हणजे अ, एक आपले ज्येष्ठ आहेत आणि त्यांचाही सन्मान करतोय. त्यामुळे आम्ही कोणत्या कोणाचंही नाव घेऊन कोणालाही दुखावण्याचा प्रयत्न हा कधी बडगटकळ करणार नाही आणि करतही नाही. त्यामुळं मी आजही परत एकदा शेवटचं सांगतो, मी मनसेमध्ये आहे आणि राहतोय, परंतु मी दादांचा पूर्णपणे समर्थक आहे. आणि दादांनी ज्या पद्धतीने याच्या मागे चार वर्षापूर्वी जे काही कामं मला आतापर्यंत सांगितली किंवा मा- मी त्या पद्धतीने केलेली, आजही माझी अपेक्षा तीच आहे. कारण ते करत असताना सगळ्यात पुढं बडगटकळच असणार आहे, हे हे मी आज आवर्जून सांगतो.
प्रेक्षकांनो लक्षात घ्या, मी मनसेमध्येच आहे, मी प्रवेश केलेला नाही, परंतु मी दादांचा समर्थक आहे. याचा अर्थ काय लावायचा हे तुम्हीच लावून घ्या. आपल्या समेत होते मनसेचे विद्यमान अध्यक्ष बंडूशेठ गटकळ आणि त्यांची भूमिका त्यांनी या ठिकाणी मांडलेली आहे. कॅमेरा पर्सन राहुल गाडगेसह मी Ganesh Chore, I one news, Belha.